अध्यक्ष महोदय, प्रशांत ठाकूर साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे तो अत्यंत योग्य आहे. Mumbai महानगरपालिकेमध्ये तेहतीस टाउन प्लॅनिंग स्कीम्स आहेत. त्या तेहतीस टाउन प्लॅनिंग स्कीम्सचा आमचा अनुभव हाच आहे. ते जे म्हणतायत की अंतिम भूखंड जिथे घर आहे त्याच्यावर अंतिम भूखंड टाकला, माझा मूळ भूखंड काढून घेणार आणि मला तो अंतिम भूखंड देणार ज्याच्यावर ऑलरेडी घर आहेत. ती घरं गावठाणमधली असल्यामुळे तिथले लोक खाली करणार नाहीत आणि त्यामुळे हा अत्यंत गंभीर प्रश्न आहे. त्यांनी वेळीच काढलेला आहे. हे एकदा नगर रचना योजना संमत झाल्या की त्याच्यानंतर नागरिकांच्या हातात काही राहत नाही आणि त्यामुळे माझा याला लागून एक धोरणात्मक प्रश्न आहे. मंत्री महोदयांनी त्याचं उत्तर द्यावं, नाहीतर जी बैठक माननीय उपमुख्यमंत्री महोदयांकडे लागणार आहे त्यात Maharashtra त ज्या ज्या ठिकाणी टाउन प्लॅनिंग स्कीम आहेत त्याच्याशी संबंधित आमदारांना सुद्धा बोलवावं अशी मी विनंती करीन. प्रश्न असा आहे की ज्या अंतिम भूखंड धारकांना भूखंड दिले परंतु ते मोकळे नाहीत, त्यामुळे त्यांच्या ताब्यात काहीच आलं नाही, त्यांना अन्य मार्गाने त्यांची भरपाई करणार का? हा माझा ह्या निमित्ताने एक धोरणात्मक प्रश्न आहे. तो Maharashtra तल्या सर्व टाउन प्लॅनिंग स्कीम ज्या ज्या ठिकाणी आहेत तिथल्या अंतिम भूखंड धारकांना लागू होऊ शकतो.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी बैठकीला बोलवण्याची जी मागणी केलेली आहे त्या संदर्भात या सगळ्या सदस्यांना बैठकीला बोलवलं जाईल.